माजी प्राचार्य मारोती भगत यांचे इंग्रजी विषयाच्या जागतिक स्पर्धेत दैदिप्यमान यश. अलिबाग तालुक्यातील पेझारी येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या लक्ष्मी शालिनी महिला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य मारोती भगत यांनी स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी या संस्थेने घेतलेल्या इंग्लिश टीचर या इंग्रजी विषयाच्या जागतिक स्पर्धेत दैदिप्यमान यश संपादन केले. ग्रामीण भागात राहूनही आशिया खंडात संपूर्ण भारत देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्राचार्य भगत यांच्या कामगिरीने रायगडसह भारत देशाच्या नावलौकिकात भर पडली आहे. इंग्लिशवरील अफाट प्रभुत्वाने, इंग्रजी संभाषण कौशल्याने प्राचार्य मारोती भगत यांचा जगात डंका गाजतोय. प्राचार्य भगत यांनी मिळवलेल्या अद्वितीय यशाबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर, महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी आणि इंग्रजी विषयाच्या अभ्यासकांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले आहे.
नाही, जसं जसं सुधारणा होत गेल्या, परिवर्तन होत गेलं, त्या परिवर्तनाच्या प्रवाहामध्ये मी आलो. अगोदर मला पाठ्यपुस्तक होतं, लेखणी होती. त्यानंतर हळूहळू हळूहळू कॉलेजला आल्यानंतर इंग्रजी साहित्य आलं. इंग्रजी साहित्याकडे मी लक्ष दिलं. आता अँड्रॉईडचा जमाना आला. अँड्रॉईडच्या जमान्यामध्ये अभ्यासक्रमाचे जे काही भाग असतात त्यावरच मी माझं लक्ष केंद्रित करतो. इतर खेळ वगैरेचा माझा काही संबंध नाही. मी माझ्या घरी टी व्ही ठेवलेला नाही, कारण टी व्ही हा इडियट बॉक्स आहे आणि मोबाईलकडे मी तासनतास असं बघत नाही. आणि बघायचा जर प्रयत्न जर झाला तर ह्या व्यवसायाभिमुख ह्या जे काही कंपन्या आहेत, स्पेनची कंपनी आहे, पोलंडची आहे, जॉर्डनची आहे, या ह्या ज्या काही विविध स्पर्धा घेतात, या स्पर्धेमध्ये आशिया खंडाचं प्रतिनिधित्व करून मी माझा ए नंबर पहिला मिळवतो आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.